हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज अजून एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे आम्ही तुमच्यासाठी, ज्याचं नाव आहे अंडा घोटाळा. आणि ती रेसिपी करणार आहे आपली प्रिया आणि रेसिपी ती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली तुम्हाला. रेसिपीसाठी लागणारे साहित्य आहे कांदा, टमाटो, पत्ताकोबी आणि हिरवी मिरची आणि उकडलेले अंडे. आता तेल छान गरम झाले, त्यात कांदा टाकायचा, लगेच हिरवी मिरची पण टाकायचं आणि लगेच पत्ताकोबी पण टाकून घ्यायचं. एक चमचा मिरची, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. त्याच्यात थोडं आता पाणी टाकायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचा मसाला. तर इकडं आपल्या भाज्या आता छान शिजलेल्या आहेत. तर उकडलेले अंडे आता यात खिसून घ्यायचं.
थोडंसं पाणी टाकून शिजवून
थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं, म्हणजे सगळे एकजीव होते. तर इकडं आपला अंडा घोटाळा रेडी आहे. होती आजची आमची रेसिपी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.